महाराष्ट्राच्या डोक्यावर दुष्काळाचे ढग जमा झालेत आणि त्यामुळे मराठवाड्यासह विदर्भातल्या अनेक जिल्ह्यांना दुष्काळाचे प्रचंड चटके सध्या सहन करावे लागत आहेत. उसनवाऱ्या करून, कर्जकज्जे काढून पोटच्या पोराप्रमाणे जपलेल्या बागांनी शेतकऱ्यांच्या डोळ्यांदेखत माना टाकल्यात. तर गावागावांमधील रस्त्यांवर बायाबापे, कच्चे बच्चे डोक्यावर हंडा घेऊन पाण्यासाठी धावताना दिसतायत. गावात टँकर आला रे आला की ग्रामस्थांची त्याच्या भोवती मुरकण पडतीये. तर ज्याच्या भरोशावर गावांची तहान अवलंबून आहे त्या धरणांचा तळ आता उघडा पडलाय. कधी काळी पाण्यानं ओसंडून वाहणाऱ्या या जलाशयांमध्ये आता फक्त दिसतायत खडक आणि चिखल. धाराशिव जिल्ह्यामध्ये एकीकडे वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडलाय, तर दुसरीकडे धाराशिव शहरामध्ये घोटभर पाण्यासाठी महिलांना अक्षरशः पायपीट करावी लागते. एका खांद्यावर हंडे, कळशा आणि दुसऱ्या खांद्यावर आपल्या लहानग्यांना घेऊन घराबाहेर पडायचं आणि जिथं पाणी मिळेल तिथून ते पाणी आणायचं. तर कधी रात्री अपरात्री सायकली घेऊन पाण्यासाठी वणवण फिरायचं. पाणी मिळालं की पहाटेच घरी परतायचं आणि दिवसभराची तहान भागवायची. हा आता रोजचा दिनक्रम बनून गेलेला आहे. तळ गाठलेली मडकी आणि त्यात पाण्याऐवजी साचलेला कचरा अशी भयाण परिस्थिती सध्या धाराशिव जिल्ह्यातल्या अनेक भागात निर्माण झाली आहे.
पाण्याची टंचाई खूपच आहे आम्हाला. आम्ही घरामध्ये 10-12 जण आहोत आणि सगळे गडी माणसं कामाला जातात. आम्ही घरात दोघी तिघी जणच आहो महिला, तर आम्हाला पाणी आणायला जावं लागतं. थोडंच पाणी प्यायचं आणि लेकरांना बी पाजायचं. असल्या गरमीमध्ये आणि असल्या उन्हामध्ये लेकरांना आम्ही घेऊन गेला उन्हात.
कधी जर घागर आम्हाला भेटली तर एक दिवस एक रात्र त्या पाण्यावर आम्ही थोडं थोडं जरी जास्त तहान असेल एक तांब्याची तर आम्ही अर्धा तांब्याचं पाणी पिऊन बसतो आम्ही.
जिथं माणसांना प्यायला पाणी मिळत नाहीये तर तिथे शेतातल्या बागांना ओलावा कुठून मिळणार, असं मोठं प्रश्नचिन्ह सध्या हिंगोलीमधल्या शेतकऱ्यांपुढे निर्माण झालंय. हिंगोलीच्या असोला गावातील शेतकरी बालाजी ढोबळे यांनी त्यांच्याकडील विहिरीच्या भरोशावर 2 एकर केळीची लागवड केली. मात्र विहिरीनं तळ गाठला आणि पाण्याची समस्या निर्माण झाली आहे. पुरेसं पाणीच मिळत नसल्यानं आणि अंगाची काहिली करणाऱ्या उन्हामुळे केळीची पानं सुकून गेलेली आहेत. तर पपईच्या बागेतील सुकलेल्या झाडाला लगडलेल्या पपई पिवळ्या पडून आता अक्षरशः करपत चालल्या.
सध्या हिंगोली जिल्ह्यातील अशाच एका केळीच्या बागेमध्ये उभा आहे. आपण या ठिकाणी बघू शकता, या केळीच्या बागेला मागील अनेक दिवसापासून जे ते पाणी दिलेलं नाहीये, जमिनीमध्ये भेगा पडलेल्या आहेत. परिणामी केळीची जी झाडं आहेत त्याचे पानं पूर्णपणे वाळून जात आहेत, सुकून जात आहेत. त्यामुळे कंटाळलेल्या शेतकऱ्यांनी आता सरकारकडे आर्त हाक मागलेली आहे, मागणी केलेली आहे की आता तरी आमची परिस्थिती बघावी आणि शेतकऱ्यांच्या दृष्टीनं सकारात्मक योग्य तो निर्णय घ्यावा.
निसर्ग सौंदर्याचं वरदान लाभलेलं आणि एरवी निसर्ग संपदेमुळे नंदनवन असलेल्या मेळघाटातही पाण्याची सध्या भीषण टंचाई निर्माण झालेली आहे. खडीमल गावाची तहान ज्यांच्या भरोशावर होती ते पाण्याचे सगळे स्रोत सध्या कोरडे ठाक पडलेत. त्यामुळे या गावांची तहान आता टँकरवरच अवलंबून आहे. गावात टँकर आला रे आला की महिला, मुलं आणि कच्च्या बच्चांची नुसती मुरकण पडतीये. आता तर टँकरनं थेट पाणी देण्यापेक्षा ते आधी विहिरीत सोडलं जातंय आणि मगच ते लोकांपर्यंत पोहोचतंय. महाराष्ट्राची उपराजधानी असलेल्या नागपूरच्या वेशीवरच्या इसासनी गावात अत्यंत भयाण परिस्थिती आहे. 30,000 लोकवस्ती असलेल्या या गावातील ग्रामस्थांना तहान भागवण्यासाठी पाणी चक्क विकत घ्यावं लागतंय. रोज 15 खासगी टँकर 150 फेऱ्या मारत भाजीपाला विकावा तसं पाणी विकत असल्याची मन विषण्ण करणारी परिस्थिती सध्या इथं पाहायला मिळते आणि त्यामुळं कोरड घशाला आणि कात्री खिशाला अशी सगळी अवस्था इथं पाहायला मिळते.
नागपूर शहराला लागून असणाऱ्या इसासनी ग्रामपंचायतमध्ये दिवसाला साधारण 150 खाजगी टँकरच्या साहाय्याने पाणी पुरवठा केला जातो आणि इथल्या नागरिकांना 350 रुपयामध्ये 3500 लिटर पाणी विकत दिलं जातं. मला एक सांगा, किती रुपयामध्ये जे
350. आज सोय नाही आहे ना आम्हाला, टाकी नाही आमच्याकडे, म्हणून आम्ही 350 घेतो.
इथल्या पाण्याची ही भीषण अशी समस्या आहे की नागरिकांना पैशामध्ये पाणी विकत घ्यावं लागतं. कॅमेरामॅन व्यंकटेश नायडूसह तुषार कोहळे, ABP Majha, Nagpur.
तहान भागवण्यासाठी नाशिककरांची ज्यावर मदार आहे त्या गंगापूर धरणाचा तळ आता अक्षरशः उघडा पडलाय. गंगापूर धरणामध्ये अवघा 25% पाणीसाठा शिल्लक आहे आणि त्यामुळे नाशिककरांच्या दारात पाणी टंचाईचं मोठं संकट येऊन उभं ठाकलंय. गंगापूर धरणातनं चर खोदण्यासाठी नाशिक पालिकेनं सरकारकडे परवानगी मागितली, मात्र आचारसंहितेमुळे हा प्रस्ताव तसाच पडून आहे आणि त्यामुळे नाशिककरांवरचं पाणी टंचाईचं संकट आता आणखी गडद बनलेलं आहे.
नाशिकला पाणी पुरवठा करणाऱ्या गंगापूर धरणाचा पाणीसाठा देखील मोठ्या प्रमाणात कमी होतोय. आपण सध्या नाशिकला पाणी पुरवठा करणाऱ्या या गंगापूर धरणाच्या परिसरामध्ये आहोत. आपण माझ्या मागे बघू शकता, गंगापूर धरणाचा पाणीसाठा हा अवघा 25% येऊन ठेपलाय. त्यामुळे नाशिककरांचं जे पाणी संकट आहे ते मोठ्या प्रमाणात वाढू लागल्याची परिस्थिती या ठिकाणी पाहायला मिळते. कॅमेरामॅन किरण कटारेसह शुभम बोडके, ABP Majha, Nashik.
Parbhani जिल्ह्यामध्ये मराठवाड्यातील दुसरं मोठं धरण अशी ओळख असलेलं येलदरी धरण असताना सुद्धा जिंतूर तालुक्याचा घसा कोरडाच पडलाय. तालुक्यातल्या अनेक गावांची तहान सध्या टँकरच्या भरोशावर आहे. दिवसातनं एकदा टँकर येतो आणि गावातील विहिरीमध्ये पाणी ओतून जातो आणि त्यानंतर सुरू होते पाणी भरण्यासाठीची धडपड. गावातल्या रस्त्यांवर जिथं जिथं डोक्यावर हंडा घेतलेल्या महिला दिसतायत, तर खेळण्या बागडण्याच्या वयात आणि महत्त्वाचं म्हणजे उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये ही सगळी चिल्ली पिल्ली विहिरीत दोरी सोडून पाणी भरतायत.
मी सध्या जिंतूर तालुक्यातील ब्राह्मणगाव या गावामध्ये आलेलो आहे आणि आता ही जी विहीर आहे ही जवळपास 80 फूट खोल विहीर आहे. या विहिरीमध्ये रोज टँकरनं पाणी आणून टाकल्या जात आहे आणि ते पाणी या गावातील महिला ज्या आहेत त्या सकाळी उठून सकाळी 6 पासून इथं रांग लावून हे पाणी असं शेंदून काढावं लागतंय त्यांना. प्यायच्या पाण्याची काय व्यवस्था आहे आता? हे पाणी तुम्ही इथून न्यायले
हे प्यायचं पाणी नाही, हे टँकरचं पाणी आहे. त्या टँकरवाले म्हणतात हे प्यायचं पाणी नाही. मग प्यायचं पाणी आम्ही कुठून आणावं? 3 किलोमीटर लांब जावं लागतं आम्हाला प्यायचं पाणी आणायला.
सोलापूरमधल्या उजनी धरणामध्ये वजा 58% पाणीसाठा शिल्लक आहे. धरणाचा तळ आता उघडा पडलाय. यंदा उजनीच्या पाण्याचं नियोजन चुकल्यामुळं उजनी धरणाची फारच बिकट अवस्था पाहायला मिळते. उजनी जलाशया शेजारील प्रत्येक गावात सध्या भीषण अशी स्थिती आहे. धरण उशाशी आणि कोरड घशाशी अशी अवस्था या सगळ्या परिसरात निर्माण झाली आहे.
उजनी धरणाने नीचांकी पातळी गाठलेली आहे. 59% कमी, वजा 59%पेक्षा कमी पाणीसाठा आता उजनी धरणात राहिल्यानं हे अतिशय विदारक चित्र सर्वत्र दिसत आहे. संपूर्ण उजनीचा काठ जिथं मी उभारलेलो आहे त्या भागात सुद्धा किमान 50 ते 60 फूट पाणी असतं, पण हे संपूर्ण भाग कोरडा पडलेला आहे. कॅमेरामन सचिन जाडेसह सुनील दिवाण, ABP Majha.
पिण्याच्या पाण्यासाठी वणवण फिरण्याची वेळ आता माणसांवर आलेली आहे. प्रत्येक गावाच्या वेशीवरच दुष्काळाचं भयाण चित्र दिसतंय. गावांच्या शिवारांमधल्या पिकांची सुद्धा सध्या मोठी होरपळ सुरू आहे. सोलापूरच्या मंद्रुप गावातील रमेश नवले यांनी पाणी नसल्यामुळं हाताच्या फोडाप्रमाणे जपलेली केळीची बाग काढून टाकण्याची वेळ त्यांच्यावर आलेली आहे. 1 एकरवर लावलेली केळीची हजारभर झाडं त्यांनी आता तोडून टाकलेली आहेत.
संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात पाण्याची भीषण टंचाई जाणवते आणि त्यामुळं ठिकठिकाणी शेतकरी जे आहेत उभी पिकं कापताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. ऊसाची तीच परिस्थिती आहे आणि आता मी सध्या दक्षिण सोलापूर तालुक्यातल्या एका गावात आहे आणि आपण या ठिकाणी बघताय केळीची बाग जी आहे ती शेतकरी अशा पद्धतीनं काढून टाकताना आपल्याला चित्र पाहायला मिळतोय.
विहिरी आटलेले आहेत, बोर आटलेला आहे, दुष्काळ भयान परिस्थिती आहे. आता आमच्या जनावरसुद्धा पाणी आम्हाला लांबून आणायची पाळी आलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये आम्हाला इथं बाग काढून आता पुढचं पीक पावसाची वाट बघत बसलेलो आहे आम्ही.
या बागेतल्या वेलींना कधीतरी टपोऱ्या द्राक्षांची माळ घातली जाईल या आशेवर सोलापूरचे महेश सावंत हे अवलंबून होते. मात्र दुष्काळानं आग ओकली आणि या बागांची होरपळ सुरू झाली. भर उन्हामुळे द्राक्षाच्या या बागेचा अक्षरशः कोळसा होऊन बसलाय. हिरव्या पानांऐवजी आणि टपोऱ्या द्राक्षांऐवजी आता या बागेत फक्त सुकलेल्या वेलीचे सांगाडे शिल्लक आहेत. येत्या काही दिवसांमध्ये पाण्याची तजवीज होणार नसल्याचा अंदाज आल्यानं महेश सावंत यांनी आपल्या काळजावर दगड ठेवत ही पूर्ण बाग कापून टाकली आहे.
एखाद्या शेतकऱ्याच्या आयुष्यातला सर्वात वाईट दिवस कुठला असतो तर तो ज्या पिकाला स्वतःच्या लेकराप्रमाणे वाढवतो आणि तेच पीक जे आहे ते तोडून टाकण्याची वेळ येते. सोलापूर जिल्ह्यात असे अनेक शेतकरी आहेत ज्यांनी अनेक वर्ष आपल्या पिकांना तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं, मात्र दुष्काळामुळं हे पीक आता काढून टाकण्याची वेळ आली आहे. महेश सावंत माझ्यासोबत आहेत, कासेगावचे शेतकरी आहेत. 2 एकर शेती होती तुमची आणि तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलेलं होतं.
हा, खूप कष्टातून ही बाग उभा केली होती, पण यावर्षी दुष्काळामुळं पाणीच नसल्यामुळं ही बाग काढण्याची वेळ माझ्यावर आलेली आहे. हो, मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्यामुळं हा निर्णय मी घेतलेला आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.